मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणामधील सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी राज्यभरामध्ये रास्ता रोकोची हाक दिली आहे. याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात देखील करण्यात आली आहे. यावेळी सकल मराठा समाजाकडून शहरातील हर्सूल टी पॉइंट रस्त्यावर जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
आंदोलन करण्यात येत आहे, काय सांगा?
नाही, आज पूर्ण महाराष्ट्र आम्ही आंदोलन दो अकरा ते एक वाजेपर्यंत हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन ठेवलेलं आहे. सर सरकारने आम्हाला जी फसवेगिरीचं जे गाजर दाखवलं याच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे. आणि सरकारने जर आमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्या नाही, कारण आम्हाला सगळे सोयऱ्याची मागणी आमची मान्य केलेली नाही, मराठा समाजाला सर सगळ्यात ओबीसीमधून आरक्षण द्यावं ही आमची मागणी होती. सरकारने सांगितलं अधिवेशन बोलवलं, परंतु अधिवेशनमध्ये सरकारने आमचा मुद्दाच घेतला नाही. कारण आमच्या मागण्या होत्या की सगळे सोयरे आणि सर्वांना सरसकट ओबीसीतून आरक्षण. सरकारने दिलं आम्हाला नंतर दहा टक्के, हे दहा टक्के तुमचं कोर्टात टिकेल का, याचा आमचा फार मोठा आमच्या समाजासमोर हा मोठा प्रश्न आहे. आणि जोपर्यंत आमचं सगळे सोयरे आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. परंतु आमचे हे उपोषण जे राहील किंवा कुठलंही आंदोलन राहील हे एकदम शांततेत राहील, आम्हाला कोणालाही त्रास द्यायचा नाही. परंतु जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
सरकारने मात्र अ, पहिल्यापासून ठाम होतं की बाबा ओबीसीला धक्का न लावता हे आरक्षण दिलं जाणार आहे. स- आणि वेगळं तुम्हाला आरक्षण वेगळं मिळालेलं आहे ना मात्र मग.
परंतु आमचे आजही सरकारने सांगितलं बावन्न लाख कुणबी दाखले तुमचे सापडलेले, बावन्न लाख नोंदी सापडल्या, यांनी बावन्न लाखाचे आमची द्यायला पाहिजे ना, यांनी दिले का? यांनी जाहीर करावं किती लोकांना दिले, सर सकट दिले का? बावन्न लाख जर म्हटलं एका घरात चार, दोन कोटी दोन कोटी दोन कोटी लोक आमचे आज हे कुणबीत येतील. यांनी बावन्न लाख जर नोंदी सापडल्या म्हणतात, गेल्या कुठं? यांनी आम्हाला याचं दाखले दाखव ना बावन्न लाख लोकांचे.
पण तुमचा एक लढा होता मात्र तो फुटला आहे, कारण की आता तुमचं दोन गट पडले तुमच्या याच्यामध्ये.
सरळ बघा ते आवाजात
अहो बारसकर कोण? ह्या बारसकरला आम्ही कधी बघितलंच नाही. व चोर येतो. बारसकर हा कुठलाही आमच्या आंदोलनात नाही, हा ब्लॅकमेलर माणूस आहे. बारसकर आम्हाला कुठेही, मी सहा महिन्यापासून जरांगे पाटलासोबत आहे, बारसकर मला कुठंही दिसलेला नाही. नाही तर तुमच्याकडे जर एखादा व्हिडिओ असेल तर तो आम्हाला दाखवा.
त्याच्यावर बोल नका,
बरं, संगीता वानखेडे यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचे आदमी.
त्याच्यावर बोलू नका.
काय संबंध आहे शरद पवारचा? कोण शरद पवार? आम्ही शरद पवारला ओळखत नाही. काय संबंध आहे शरद पवारचा? शरद पवारनं तर पूर्ण मरा मराठ्याचं वाटोळं केलं आणि आम्ही शरद पवारच्या नावावर आम्ही एवढं अख्खा महाराष्ट्र बंद करणार आहे का? अख्खा महाराष्ट्र गाजवणार आहे का? शरद पवारनी एकोणीसशे पंच्याण्णवला बऱ्याचशा जाती ओबीसीमध्ये टाकल्या, त्या शरद पवारला मराठा समाज दिसला नाही का? आणि आज तुम्ही म्हणता का शरद पवार, काय संबंध आहे शरद पवारचा? काय शरद पवार आमच्या कुठं कुठं लागून गेला नाही. उलट शरद पवारनी अख्ख्या महाराष्ट्रात मराठ्यांचं वाटोळं केलं असेल तर हे शरद पवारनी केलं. आणि शरद पवारच्या म्हणल्याप्रमाणे जरांगे पाटील जातील हे शक्य नाही. माझ्याकडे जरांगे पाटलाचा एक पुरावा आहे. जरांगे पाटील जर बे माणूस हा बेमान असता, मागच्या वेळेस चाळीस लोकांना जरांगे पाटलांनी दहा दहा लाख रुपये मराठा ज्या मराठा समाजासाठी लोकांनी आत्महत्या केली त्या लोकांना दहा दहा लाख रुपये जरांगे पाटलांनी मिळवून दिले. ज्या पिरियडला जिल्हा अधिकारी कार्यालयात जरांगे पाटलाला चालता येत नव्हतं, चेअरवर बसून आणलं. ज्यावेळेस आम्ही जरांगे पाटलांना म्हणत तू स्टेजवर जाय, तो म्हणे मला स्टेजवर जाण्याची गरज नाही, माझ्या बांधवांना दहा दहा लाख भेटले, त्यांचा हसू हेच माझा हसू, मी सत्कारासाठी आलेलो नाही. आणि या माणसाला काय घेणं ना, तो काय कोणी बरळतं काय बरळतं, ह्या कोण बरळतं, आम्हाला याशी काय घेणं देणं नाही. आणि
सध्या सध्या राज्यामध्ये अं, दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहे, स्पर्धा परीक्षा सुरू आहे, त्यावर आपला आंदोलनाचा प- परिणाम होणार नाही का?
अजिबात आम्हाला कोणालाही त्रास द्यायचा नाही. आमचेच बांधव आहे, आमचेच मुलं आहे आणि कुठल्याही मुलांना त्रास होणार नाही याची आम्ही पूर्ण शंभर टक्के दक्षता घेऊ. बिलकुल कोणालाही त्रास होणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी.